आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख यांच्यासह भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी सोलापूर विमानतळाची पाहणी करत शासनाचे आभार मानले.
आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख तसंच भाजपा शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी शुक्रवारी सोलापूर विमानतळाची पाहणी केली. याप्रसंगी भाजपाचे सरचिटणीस पांडुरंग दिड्डी, रोहिणी तडवळकर, विशाल गायकवाड, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष रामाप्पा चिवडशेट्टी, माजी सभागृह नेते संजय कोळी, प्रसाद कुलकर्णी आदींची उपस्थिती होती. विमानतळाच्या कामाबाबत यावेळी समाधान व्यक्त करत आमदार आणि भाजपा पदाधिकाऱ्यांनी केंद्र आणि राज्य शासनाचे आभार मानले. सोलापूर विमानतळाचे टर्मिनल मॅनेजर वीरेंद्र ससी यांनी यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख यांच्यासह पदाधिकाऱ्यांना विमानतळाच्या कामांची माहिती दिली. दरम्यान सोलापूरच्या औद्योगिक, शैक्षणिक, वैद्यकीय प्रगतीसाठी सोलापुरात कायमस्वरूपी विमानसेवेची आवश्यकता होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रयत्नांमुळे सोलापुरात विमानसेवा सुरू होत आहे. आता सोलापूरच्या विकासाला कोणीही रोखू शकत नाही. भाजप सोलापुरात विमानसेवा सुरू करू शकत नाही असं चॅलेंज काँग्रेसनं दिलं होतं, पण 40 वर्ष सोलापुरात सत्ता गाजवणाऱ्यांना न जमलेलं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील महायुतीनं करून दाखवलंय, अशी प्रतिक्रिया भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी व्यक्त केली.